अरे, डेकोरेशन बाप्पाचं काढतायत का तुम्हाला खेळायचं?
अरे, त्याच्यावर बाप्पा होता, ते तुम्हाला डान्स करायला ठेवले का?
हो, आता बाप्पा गेला ना, मग आता आम्ही याच्यावर डान्स करणार. हा, खेळणार पण आपण ह्याच्यावर आता.
हा हा.
हा, ते घरातच ठेवायचं का कायम?
हो. आणि इथं इथं कॅरम ठेवायचा, तिथं बसायचं आणि इथं इथूनच खेळायचं. उठायचं इथून. थांब, मी दाखवू. मी दाखवू कुठून? मी कुठून दाखवू? मी दाखवू? पप्पा, दिसतोय ना तुला पण? हा, माहिती आहे.
दिवाळा.
आम्ही करू शकतो.
गणपती बाप्पा गेले, डेकोरेशन बघा कसं निघतंय एक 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 एक.
सरक, सरक.
फुलं इकडे. पोरांची चालले स्टेजवर मस्ती. ए, बाप्पा गेले ना? बाप्पा होते तेव्हा छान वाटत होतं ना? आता बाप्पा गेले तर छान वाटतंय का? मग पप्पाच्या स्टेजवर उभे राहून तुम्ही तर नाचताय, तुम्हाला तर भारी वाटतंय, बाप्पा गेला, मला स्टेज भेटला.
नाही, पण आम्हाला खेळायसाठी भेटले, गणपती नाही भेटले.
गणपती बाप्पा आता पुढच्या वर्षी येणार ना?
Yes! Yes! एक साल के बाद आएगा. हाँ? एक साल के बाद आएगा भाई.
एक साल के बाद आएगा.
अभी कितना साल हो गए?
2 साल.
2 साल हो गए.
एक साल. कॅरम काढून द्या ना. आम्ही त्याच्यावर कॅरम खेळणार. मग आम्ही दे का काढून तुला कॅरम?
बस रे सर.
चुकून झालं ना की मग आम्हाला आम्ही हे जाऊ, बघा, आपण हे जाऊ ना घ्यायचं नाही. इथं अशी उशा ठेवायची आणि बसायचं आणि तू सारखं येऊन तू कस्टमर असेल ना, तू एक एक करून. मी नाही, मी नाही कस्टमर.
छोट्या छोट्या गोष्टींमध्ये कसे खेळ शोधतायत.
दिदू कस्टमर, दिदू.
काय तर घरामध्ये मोकळा टेबल भेटला यांना. ज्या दिवशी टेबल लावला त्या दिवशी झोपलेलीत रात्रीची.
अजिबात नाही, चल.
तिकडं ए ठेव इथं.
ती घ्यायची न्यायची बापाची.
ठेव.
ठेव तिथं मम्मीची.
खेळायसाठी वरती.
डेकोरेशनला करताना अख्खी रात्र गेली आणि काढायला 10-15 मिनिटात डेकोरेशन निघालं.
निघाला बघा, अजून टेबल नाही काढायचं.
ते काय फक्त आता उचलायचंय टेबल. वरचं एवढं सगळं करायलाच अख्खी रात्र गेलेली की.
ते खोलायचं, ते वर नेऊन द्यायचं.
आता पाईपांना फेविक्विक लावून ठेवलंय, ते पाईप आता निघणार.
हॅलो, हाय हाय, आज आपण खेळेंगे, चलो.
चल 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 चल.
बाय करा, चला बाय करा.
बाय. आत्ताच ना आज आपण इसके ऊपर करेंगे. बाय, बाद में खेलेंगे, बाय.